श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, सर्व महिला भगिनींचा आवडता सण, प्रत्येक सौभाग्यवतीचा, प्रत्येक कुमारिकेचा आवडता सण जर म्हटलं तर मकरसंक्रांत हा विशेष सण आहे, म्हणजेच मकरसंक्रांत. मकरसंक्रांत हा प्रत्येकालाच आवडतो आणि प्रत्येक सुवासिनीला हवा हवासा वाटणारा हा सण. मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, तसेच संक्रांतीसाठी प्रत्येक स्त्रियांनी बांगड्या भरतात तर त्या बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या भराव्यात किंवा कोणत्या रंगाच्या अजिबात बांगड्या भरू नयेत, बांगड्या भरताना आपण कोणत्या नियमांचे पालन करावे, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुमच्या सर्व शंकांचं निरसन या एकाच व्हिडिओमधून निश्चित होईल. तुमच्याकडे भरपूर अवधी आहे, या अवधीमध्ये तुम्हाला ज्या रंगाची साडी हवी आहे, ज्या रंगाच्या बांगड्या हव्या आहेत ते तुम्ही खरेदी करू शकता. म्हणून हा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. व्हिडिओ जर आवडला तर कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः तसेच श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकरसंक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारीच आलेली आहे. तर पौष महिन्यात जेव्हा मकर सूर्य सॉरी पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण म्हणजेच मकरसंक्रांत हा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो थोडासा उत्तरेला झुकलेला किंवा कल कललेला आपल्याला पाहावयास मिळतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होऊ लागते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठाही होण्यास सुरुवात होते, हे आपणा सर्वांना माहिती आहे. कारण मकर संक्रांतीच्या आधी रात्र मोठी आणि दिवस लहान असतो, परंतु मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवांचे दर्शन, जप, तप याला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यास खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने खूप पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्यानेही सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच सूर्यदेवांचा आशीर्वादही आपणास प्राप्त होतो. विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी सर्वजण तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणतात. तिळगुळ देऊन आपला आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांत सणाचे खूप असे महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये आहे. त्याचबरोबर महिलांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असं महत्त्व असतं. याला सौभाग्यकारी सण असंही म्हटलं जातं. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. प्रत्येक सण तुम्हाला आनंद देऊन जातो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी निर्माण करतात आणि काही रंग अशुभही मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीकही मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार ते पाच रंग असे आहेत की ते अतिशय शुभ नेहमीच मानले गेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी, देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग जो आहे तो रंग म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कारण की नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते. महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या हातात घालतात, कारण त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते असं देखील आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला यामुळे मिळत असते. शास्त्रामध्ये देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार निसर्गाकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. त्यामुळे मनाला वेगळी शांतता भेटते. हिरव्या रंगाचे खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजते. त्यामुळे तुम्हाला जमलं तर तुम्ही मकर संक्रांतीला हिरव्याच रंगाची साडी अवश्य परिधान करू शकता. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो. कारण की आपण आपल्या देवघरामध्ये रोज पूजा करताना, कोणतीही पूजा मांडताना लाल रंगाची वस वस्त्र अंथरतो. लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे.
त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचेच असते. कारण सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामध्ये कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व हे खूप मोठे आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन ऊर्जा प्रदान करणारा मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता, कारण केसरी रंग हा नवीन उत्साह, चैतन्यतेचे, ध्येयाचे प्रतीक मानले जाते. केसरी रंग हा ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे देखील प्रतीक मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज हे केसरी रंगाचेच आहेत. कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानलं मानण्यात येतो. तसेच केसरी रंग हा देवी दैवी शक्तीचा प्रतिनिधीही किंवा प्रतिनिधित्व करणारा रंगही मानला जातो. या रंगातून पॉझिटिव्ह ऊर्जा प्रवाहित होते, त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा स्त्रीला एक नवीन प्रकारची ऊर्जा निश्चित मिळत असते. त्यानंतरचा रंग येतो तो म्हणजे पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक धार्मिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो. तसेच सर्व प्रकारच्या पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा अत्यंत प्रिय रंग आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. तसेच सौभाग्यवतीला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्मात, तेवढेच महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगालाही आहे. त्यानंतर सर्व महिला वर्ग यांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक मानले जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्याने आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न होते आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख, समाधान येतं आणि मनसुद्धा शांत होतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे वेगळे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता.
आत्तापर्यंत आपण हे जे काही रंग पाहिले ते सर्व शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोष शोषून घेतात आणि आपले शरीर उबदारही ठेवतात आणि त्यामुळे शक्यतो या रंगाचे कपडे किंवा साडी परिधान करावी. त्याचबरोबर थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून या दिवशी गडद रंगाचे कपडेसुद्धा घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, राणी कलर, पोपटी कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा परिधान करू शकता. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. आता प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नसतात. अशी पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. ती संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कोणत्या रंगावरती आली आहे, कारण आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. आणि यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी वर्ज्य मानली आहे, म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी चुकूनसुद्धा नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहिती आहेच की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देव कार्यामध्ये हा रंग वापरला जातो, परंतु या वर्षीची संक्रांत मात्र पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा देवकार्यामध्ये आपण काळा रंग वापरत नाही, परंतु मकर संक्रांती हा एकमेव सण असा आहे की या दिवशी आपण काळा रंग हा आवर्जून घालतो. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. त्यानंतर बांगड्या बांगड्यांबद्दल आपण जाऊन जाणून घेऊया. संक्रांतीला प्रत्येक स्वभाव सौभाग्यवती महिला बांगड्या भरत असतात. महिलांच्या सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश आहे, हिंदू समावेश आहे. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान असा शृंगार करून ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात आणि त्यामुळे महिलांनी हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायलाच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा नियम बांगड्या घालताना महिलांनी लक्षात ठेवा की आपल्या उजव्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालावी, म्हणजे उजव्या हातामध्ये सात आणि डाव्या हातात सहा असे घालावे. बांगड्या घालत असताना आपण तुटकी बांगडी चुकूनही घालू नये किंवा बाजारात वेगवेगळ्या मेटलच्या बांगड्या भेटतात, तर अशा मेटलच्या बांगड्या देखील चुकूनही घालू नये.
बऱ्याच महिला या रंगीबिरंगी प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या जास्त प्रमाणात वापरतात, परंतु अशा सणाच्या वेळी आपण मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नये. या दिवशी तुम्ही सोन्याच्या किंवा काचेच्याच बांगड्या जास्त प्रमाणामध्ये घालण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर संक्रांतीच्या वेळी सर्वात जास्त महत्त्व लाखेच्या बांगडीलाही असतं. या दिवशी आवर्जून लाखेची एक का होईना बांगडी अवश्य घालावी. संक्रांतीच्या वेळी सौ सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेची बा लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा परिधान करतात. तर हा लाखेचा चुडा अवश्य घालतात. हा लाखेचा चुडा जास्त वेळ टिकत नाही, तो फक्त एक दिवसासाठी घातला जातो आणि एक दिवस हातामध्ये टिकतो. पण या लाखेच्या चुड्याला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल, सर्व माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला चुकूनही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.